थायरॉईडची ही गोळी खरंच थायरॉईडला नियंत्रणात ठेवते का?
फक्त गोळी घेताय म्हणून तुम्ही सुखी आहात, आनंदी आहात, निरोगी आहात असं बिलकुल समजू नका. गोळी घेतोय आपण, पण मला फरक काहीच पडत नाहीये.
हं.
त्याचा उपयोग कशासाठी केला जातोय, की फक्त तुमचे थायरॉईडचे जे काही लेव्हल्स आहेत त्या नॉर्मल ठेवण्यासाठी.
बरोबर.
मग आपल्याला काय हवंय? ओढून ताणून ते रिपोर्ट्स नॉर्मल आणायचे आहेत का आपलं शरीर निरोगी ठेवायचं आहे? हा विचार फार फार आवश्यक आहे.
बरोबर.
तुम्ही अर्ली डिटेक्ट झालेला आहे, लगेचच तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलेलं आहे. सो एक तर गोळ्या तुम्हाला लागूच शकणार नाहीत आणि अगदी थोड्या प्रमाणात असेल तर त्या लवकर बंदही होतील.
बरोबर.
हे होतं.
हं, हं.
असे कित्येक पेशंट्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत. Particularly muscle pain, body pain, joint pain हे होतंच. सेक्स हार्मोन्सवरती मेल फिमेल दोन्हीवरती त्याचा इम्पॅक्ट होतो.
बरोबर.
मेंटल हेल्थ सगळी डिस्टर्ब झालेली असते. टाईप 2 डायबिटीज होण्याची शक्यता असते किंवा हार्ट डिसीजेस होण्याची शक्यता आपण आत्ताच पाहिली.
हं, हं.
सो या सगळ्या गोष्टी जेव्हा होताना दिसत आहेत, तर मग आपल्याला तो विचार करणं गरजेचं आहे की ॲलोपॅथिक मेडिसिन का घ्यायची आहेत? ॲलोपॅथीची मेडिसिन्स कमी करण्यासाठी आपल्याला थोड्या हर्बल मेडिसिनचा सपोर्ट घेणं, चांगली लाईफस्टाईल फॉलो करायला शिकणं, एक्सरसाइज करायला सुरुवात करणं, या गोष्टींचा तिथं मदत घेणं गरजेचं आहे.
बरोबर.